नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
वृक्षसंवर्धन हे जातीभेदला मूठमाती देणारा उपक्रम. मराठी अभिनेते सयाजीराव शिंदे. जतेत पत्रकार भवनचे भूमिपूजन. जत तालुका पत्रकार संघटनेचे उपक्रम दिशादर्शक. जत तालुक्यातील अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे संघटन चांगलं आहे. न्याय हक्कासाठी लढतातच, त्याचबरोबर सामाजिक समतेसाठी सुरू असलेले कार्य स्तुत्य आहे. नियोजित पत्रकार भवन पत्रकारांना वैचारिक व्यासपीठ मिळवून देईल. तसेच या जातीभेद नष्ट करणारे कुणी असेल तर ते एकमेव झाड आहे. झाडाला जात पात वर्णभेद नाही ही भावना घेऊन वृक्ष लागवडीबरोबर वृक्ष संवर्धन करावे असे आवाहन सह्याद्री देवराईचे प्रणेते मराठी सृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते सयाजीराव शिंदे यांनी केले. ते जत येथील पत्रकार नगरमधील नियोजित पत्रकार भवनच्या भूमिपूजन प्रसंगी बोलत होते. भूमिपूजन शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जत तालुका भाजपा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील, सामाजिक कार्यकर्ते अशोकराव बन्नेनवर, महादेव कोळी, पत्रकार संघटनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य दिनराज वाघमारे, किरण जाधव, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष विजय रुपनर, बादल सर्जे, विठ्ठल ऐनापुरे, सोमलिंग कोळी, बसवराज अलगुर महाराज, श्रीकृष्ण पाटील, विजय नाईक, निलेश माने, नारायण चौरे, महादेव कोळी आदी उपस्थित होते. पत्रकार भवनला 25 लाखाचा निधी मंजूर. जत तालुक्यातील पत्रकार बांधवांनी पत्रकार भवन व्हावे म्हणून अनेक वर्षापासूनची मागणी होती, परंतु संबंधितांनी दुर्लक्ष केल्याचे दिसून आले. दरम्यान पत्रकार भवनला 25 लाखाचा निधी मंजूर झालाय. नुकतीच या कामास तांत्रिक मंजुरी मिळाली आहे. उर्वरित प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर या कामाची सुरुवात होणार आहे. पत्रकारांना यामुळे वैचारिक हक्काचे व्यासपीठ मिळणार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.